नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, पावसाळा चालू आहे. तसेच पावसाळा असो की उन्हाळा, हिवाळा, अनेक ऋतूमध्ये अनेक प्रकारचे वनस्पती भाजीपाले येत असतात. पावसाळ्यामध्ये विशेष करून मोठमोठ्या प्रमाणात भाजीपाला येत असतो. तो आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर असतो. आरोग्य निरोगी टिकवण्यासाठी हिरव्या पालेभाज्या ह्या अतिशय फायदेशीर ठरत असतात. आज आपण यामधीलच एक हिरवी पालेभाजी म्हणून वनस्पती करटोली कंटोली याविषयी माहिती पाहणार आहात. पावसाळ्यात अनेक भाज्या, रानभाज्या बाजारात येत असतात. त्यापैकी एक रानभाजी म्हणजे करटोली, कंटोली. अनेक भागात याला कंटोली देखील बोलत असतात. करटोल्याची भाजी ही आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. ही भाजी खाल्ल्यामुळे आपल्याला प्रोटीन व आयर्न खूप प्रमाणात मिळत असते. 10 ग्रॅम करटोल्यामध्ये 17 कॅलरीज आढळतात. करटोल्यामध्ये फायबर आणि अँटीऑक्सिडंट घटक मुबलक प्रमाणात असतात, त्यामुळे ही पचायला हलकी असते. एक तर अशी म्हण आहे की मटण आणि मच्छीपेक्षा 10 पट या करटोल्यामध्ये कंटोल्यामध्ये शक्ती असते. मधुमेह रोगासाठी करटोली किंवा कंटोली अतिशय फायदेशीर असून त्यांनी याचे सेवन अवश्य करावं. रक्तातील साखर कमी होण्यास मदत होत असते. करटोलीचे काही दिवस सेवन जर केल्यास आपले शरीर तंदुरुस्त राहत असते. बघा मित्रांनो, याचं जर तुम्ही सेवन केलं तर तुमचं 8 दिवस जर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला शरीर कसं वाटेल, टणक वाटेल, म्हणजेच आजार पण येणार नाही. करटोलीचे काही दिवस जर सेवन केलं तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला फायदा होत असतो. करटोलीची भाजी करत असताना त्यावरील आवरण म्हणजेच वरचा भाग काढायचा नाही, कारण त्यामध्येच अधिक मोठ्या प्रमाणात पोषक घटक असतात. दिसायला काटेरी असणारे हे फळ असून यामधील थोड्याशा बिया असतात, त्या काढून तुम्ही अतिशय छान कालवण टाकून याची भाजी बनवा व याचे सेवन करा. बघा, तुम्हाला वरील मोठमोठे फायदे होतात. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला ते आमच्या चॅनलला कमेंट करून सांगा व चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.